नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय द्या, तुमचं नाव सांगा.
राम भाऊ कडवा सोरमारे. मी ना याची औषधी वापरल्याबद्दल माझा प्लाट एकदम आहे. पहिला ना व्हायरस होतं, व्हायरस निघून गेलेला आहे. आता शेतकरी भरपूर घ्यायला लागले.
तुम्ही हे औषधी वापरण्यापूर्वी तुमच्या या मिरचीच्या प्लॉटवर व्हायरसचा अटॅक होता, बरोबर आहे?
अगोदर आमचा प्लाट खराब होता. हा.
आणि तुम्ही व्हायरस कंट्रोल करण्यासाठी तुम्हाला तोंडे साहेबांनी
आम्ही आम्हाला औषधी दिली.
अँटी व्हायरल आणि बायो 99 हे जे हातातले प्रोडक्ट आहे तुमची, हे वापरल्यामुळं तुम्हाला कसा रिझल्ट वाटला?
हा. हा. आमचं प्लाट एकदम आला.
हा रिझल्ट कसा आला तुम्हाला या औषधीचा?
एकदम रिझल्ट आला आम्हाला व्हायरससाठी.
व्हायरससाठी एकदम रिझल्ट आला, बरोबर आहे?
हो.
आता तुम्ही हे बाकीचे पण आपले प्रोडक्ट वापरलेले, स्टीमरीज, शहद,
हो. संपूर्ण आहे माझ्याकडे ते.
तर हे वापरल्यामुळं आज तुम्ही तुमच्या मिरचीच्या प्लॉटला फुलं हे दाखवा बरं, कसे कसे लागलेले.
एकदम फुलं आहे आमच्या मिरची प्लाटला. हे पहा, मिरची लागलेला आहे.
वर बघा तुम्ही इकडे. हां, हे बघ, इथं बघू शकता आपण, मिरचीला एकदम फुटव्यांची संख्या पण चांगली आहे.
हा. हो.
त्याच्यानंतर माल पण चांगला लागलेला आहे. कळीची संख्या पण मिरचीला खूप चांगल्या प्रकारे आहे. तुम्ही हे नेट सर्फ कंपनीची जी औषधी वापरली, हे वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, आम्ही समाधानी.
बरं, किती दिवसापासून तुम्ही औषधी वापरता?
मला ते 15 वर्ष झाले त्यापासून चालू आहे.
तुम्ही गेल्या जवळपास 15 वर्षापासून आपल्या नेट सर्फ कंपनीच्या जैविक औषधींचा वापर करत असतात.
हो. हो.
या वापरल्यामुळे आपल्या शेतकऱ्यांचा कमी खर्चामध्ये, बरोबर आहे की नाही, उत्पन्न चांगल्या प्रकारे निघतं.
कमी खर्चात उत्पन्न शिल्लक निघतात. हो.
आणि आज तुम्ही बघू लागलेले आहे, प्रत्येक प्लॉट हा मिरचीचा काय झालेला आहे, व्हायरसना खराब झालेले आहेत, बरोबर आहे.
हो. हो.
या ठिकाणी आपण पूर्ण प्लॉट बघू शकतो की एकदम चांगल्या प्रकारे या ठिकाणी मिरचीची क्वालिटी पण आहे आणि एकदम उंची पण चांगली आता कमरापर्यंत होत आलेली आहे, बरोबर आहे.
हो. हो.
तर बाकीच्या इतर शेतकऱ्यांनी या मिरचीच्या प्लॉटसाठी आपल्या या जैविक औषधांचा वापर करायला पाहिजे का नाही करायला पाहिजे?
करायला पाहिजे.
बरोबर आहे, वापरायला पाहिजे.
ही औषधी वापरायलाच पाहिजे.
तोंडे साहेब, तुमचा संपर्क नंबर सांगा.
8263825896.
ज्या शेतकऱ्यांना औषधी हवी असेल अशा शेतकऱ्याने या नंबरवर संपर्क साधावा, ही नम्र विनंती.